नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आलो आहोत Chiplun वाशिष्ठी कृषी महोत्सवाला. चिपळूणमध्ये चालू झाला आहे आजपासून, म्हणजे पाच जानेवारी ते सात जानेवारी असं तीन दिवस हे krushipradarshan भरवण्यात आलेलं आहे. तीनही दिवस आपण इथे येऊन व्हिडिओ आपण शूट करणार आहोत. तरी तुम्ही हे सगळे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप फायदा होईल त्यासाठी. मी तर आता एंट्री घेतलेली आहे आतमध्ये, त्याला काही आपल्याला एंट्री फी नाही आहे.
सगळे पाहत आहे की जवळजवळ बत्तीस हजार लिटर्सचं प्रोसेस करून.
भव्य असा परिसरामध्ये भरवण्यात आला आहे krushipradarshan. बघू शकता खूपच गर्दी आहे पहिल्या दिवशीपासूनच. आपण आजचा पहिला दिवस आहे कृषी प्रदर्शनाचा. इथे गोठा दाखवण्यात आलेला आहे. ज्या मुलांना माहीत नसतं गोठा का काय असतो कसं काय, त्यांच्यासाठी हे अनुभव आहे मुलांसाठी. विविध प्रकारचे रेडे इथे तुम्हाला बघायला मिळतील. जो हा प्रसिद्ध रेडा आहे त्याची जवळपास एक कोटी ते सव्वा कोटी एवढी किंमत आहे. त्याची माहिती तुम्ही पूर्णपणे बघू शकता. तुम्हाला मी दाखवते इथे झूम करून. हे बघा, हिंद केसरी गजेंद्र रेडा आहे. हे बघा, गजेंद्र रेडा सव्वा कोटी. तसेच इकडे वेगवेगळे प्रकारचे घोडे पण तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यांची पण माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. खूपच आपल्या कृषी बांधवांना, शेतकरी बांधवांना खूप उपयोग होणार आहे या गोष्टीचा. आम्ही सोसायटीमधले सगळेच मेंबर आलो होतो. हॉर्स रायडिंग पण इथे फ्री आहे सगळ्यांसाठी. आम्ही इथे बघतोय हात लावून कसं वाटतंय घोड्याला. लहान मुलं खूपच उत्साही होती बघण्यासाठी आणि अनुभव घेण्यासाठी हॉ हॉर्स रायडिंगचा. खुश होती मुलं भरपूर. हे बघा, मोठीच्या मोठी शिंग आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या प्रजातीचे इथे प्राणी बघायला मिळणार आहेत. मी तर पहिल्यांदाच काही काही प्राणी आहेत ते मी पहिल्यांदाच बघते. इथे त्यांची माहिती उपलब्ध करून दिली आहे. हे बघा, इथे बकरे आहेत वेगवेगळ्या प्रजातीचे. ते गाय आहे, वासरू आहे सोबत, तिची माहिती दिलेली आहे.
इथे म्हशींचे प्रकार आहेत दोन, वेगवेगळ्या प्रकारच्या म्हशी आहेत, बघू शकता तुम्ही. इथे त्यांची माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. अक्कोळचा राजा जाफरा, मोठीच्या मोठी शिंग असलेला बैल, मी तर पहिल्यांदाच बघते. आणि तुम्ही हे छोटंसं प्लांट बघू शकता, जो वाशिष्ठी कृषी महोत्सव ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्यांचा हा प्लांट आहे पिंपळी बुद्रुक येथे. त्याची प्रतिकृती त्यांनी इथे दाखवली आहे.
वाशिष्ठी दुधाचे याची प्र
वेगवेगळ्या प्रकारचे इथे प्राणी बघा, ससे आहेत, विकण्यासाठी पण आहेत हे. कोंबडे कोंब आहेत इथे बघा, वेगवेगळ्या प्रजातीचे कोंबडे आहेत, कोंबड्या आहेत. त्यांचे पायांना तुम्ही बघू शकता.
ते बघ का
त्यांना फिरवून आणली, वैतागलेले ना एका ठिकाणी.
तिचे कानच पकडून आले.
माशांची प्राइस काय आहे? साडेपाच हजाराचा सेट आहे.